badlapur मध्ये भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं बुधवारी अटल संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बदलापूरकरांना प्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांच्या गाण्यांची मैफिल अनुभवता येणार आहे. अटल संध्या कार्यक्रमासाठी बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिराच्या मैदानात जय्यत तयारी करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे आयोजक माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून इथल्या तयारीचा आढावा घेतलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येनं बदलापूरकर अटल संध्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केला आहे.
देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने, शंभरव्या जयंतीच्या निमित्ताने कुळगाव badlapur येथे अटल संध्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या दोन हजार चौदापासून हा कार्यक्रम बदलापूरमध्ये होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून देशातील दिग्गज कलाकार ह्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. मागच्या वर्षी सोनू निगम होते, त्याच्या आधी कैलास खेर होते, त्याआधी सगळे आपल्या मराठी इंडस्ट्रीतले गायक होते. ह्या वर्षी सुखविंदर सिंग हे ऑस्कर विजेता पिक्चर आपला आहे स्लम डॉग मिलेनियम, ह्या पिक्चरमध्ये असलेलं जय हो गाणं आहे, त्या गाण्याच्या संगीतकारासाठीही आणि गायकासाठीही ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. आणि ते सुखविंदर सिंग आपल्या बदलापूरकरांच्या या ठिकाणी मनोरंजनासाठी येत आहेत.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप नामाचा.